अखेर कोयत्याने वार झालेला इसमाचा झाला मृत्यू. कागल तालुक्यातील करनूर येथील गुलाब बाबालाल शेख या इसमाचा नुकताच दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. सोमवार दिनांक 8 रोजी या व्यक्तीवर एका अज्ञाताने डोक्यावर कोयत्याने वार केलेला होता आणि त्यामध्ये ते गंभीर असे जखमी झाले होते. अंडी विक्री व्यवसाय करणारे करनूरचे हे शेख हे नेहमीप्रमाणे अंडी विक्री करून आपल्या घराकडे, गावाकडे परत जात असताना त्यांच्यावर अचानक कोणीतरी कोयत्याने डोक्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला गंभीर असा हल्ला झाल्यामुळे दुखापत झाली होती. त्यांना उपचारासाठी कोल्हापूर येथे CPRमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा आज मृत्यू झाला. याबाबत कागल पोलिसांमध्ये गुन्हा नोंद असून कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लोहार अधिक तपास करीत आहे. गुन्ह्याचा लवकरच छडा लावू असे DBC लाईव्हशी बोलताना सांगितले.
बोला सर. दिनांक 8 रोजी संध्याकाळी गुलाब शेख राहणार करनूर यांच्यावर खुनी हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या दरम्यान त्या गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचवेळी 3 दिवस जे जखमी जे आहे ते CPRला ॲडमिट होते आणि त्यांचा मृत्यू आज मध्यरात्रीला झालेला आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये 5 हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केलेल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे, परंतु अद्याप ते आयडेंटिफाय झालेले नाही. त्या दृष्टीनं पोलीस तपास करत आहे आणि आता मयत झाल्यामुळे याला खुनाचे कलम वाढवण्यात आलेले आहेत त्या गुन्ह्यात.